हाय गाईज, हॅलो, Mamta Mhatre च्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी ब्लॉग चालू केलेला आणि आणि इथे गाजर गाजर हलवा बनवायला बघा, मस्त असं मोठं मोठं गाजर. गाईज, मी गाजर धुवून बिवून घेतलेले आहेत आणि त्यांना किस्ता मी आता आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत गाजर. मी गाजर किस्ता इथं या करले गाजर किसाला. गाई, इथं आपलं गाजर किसून झालेलं बघू शकता आणि मी शिजत पण ठेवलेला. तर मग त्यांचा मस्त पाणी मी आटलं, मग सामान मी मग दाखवू, त्या तुम्हाला नंतर दाखवतो. चला गाई, इथं आपलं ड्रायफ्रुट्स कापून झालेले आहेत. नाही तर मावा ह आता परत हलवा ठेवले. दूध पण दाखवलं, दूध पण टाकायचा. चला गाई, देवाला दाखवू पहिला. देवाला दाखवा हलवा पहिला. गाई, इथं आपला हलवा झालेला आहे मस्तपैकी आणि आता यज्ञेशने घेतले खायला, बघू शकता.